सर्व गुरुजींच्या चाहत्यांना माझी विनंती आहे की माझा विषय जरा शांततेने ऐका. हो, सगळ्यांनी शांततेने ऐका, ऐकण्यासारखा विषय आहे. आणि गुरुजींना पण जरा ऐकायला जागा ठेवा. सगळ्यांना विनंती आहे.
रोहित कांबळे, कांबळे, वा वा. रोहित कांबळे यांच्याकडून रोमियोला गाणं चालू व्हायच्या आधीच 500 रुपयाचे बक्षीस आहे.
क्या बात है, क्या बात है.
जय हो.
धन्यवाद.
फक्त प्रामाणिक शब्दासाठी.
प्रामाणिक असे लय शब्द यायच्यात अजून. बघा जरा गुरुजींना बघायला जागा ठेवा. हा विषय लय महत्वाचा विषय गातोय मी. जरा फक्त 2 मिनिटं, कारण प्रामाणिक विषय गातोय मी.
विषय पण प्रामाणिकच होणार आहे.
बघा, अरे एक नाही लाखो दिलाची जान आहे. एक नाही लाखो, फक्त 40-50 नाही. 40-50 मध्ये एवढा कार्यक्रम कोण घेतं का? येड लागलंय का काय? अजय, 40-50 मध्ये कार्यक्रम होतो का? एक नाही लाखो दिलाची जान आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एक नाही लाखो दिलाची जान आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कुणी बी काय बी भुकू द्यावो, हा गुरुजी आमचा जीव की प्राण आहे.
क्या बात है.
गुरुजी, आमची शान आहे.
चव्हाण प्रकाश ढेले साहेब, बघा ऐका.
या खाली येऊ नका, पैसे घेऊन या.
गुरुजी, कुणी बी काय बी भुकू द्यावो.